अभिनेते सलमान खान यांना जीवेठार मारण्याची धमकी देणारे लॉनल रॉय व गोल्डी बार गँगमधील साथीदार पनवेल व कळंबोली परिसरात राहत असून ते सलमान खान यांचे पनवेल येथील फार्म हाऊस बांद्रा मुंबई येथील त्यांचे राहते घर व तसेच शूटिंगकरिता नियोजित केलेल्या ठिकाणी पाळत ठेवून आहेत या सर्व मार्गाची रेकी करून लवकरच मारे कार्यमार्फत त्यांना जीवे मारणार असल्याची माहिती पनवेल पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री नितीन ठाकरे यांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली यानंतर सदर बातमीची खातर जमा करण्याकरिता नवी मुंबई पोलीस आयुक्त मिलिंद भारंबे यांच्या मार्गदर्शनाखाली पनवेल पोलिसांची वेगवेगळी पदके तयार करण्यात आली बातमीदाराने दिलेल्या माहितीनुसार आरोपीचा मोबाईल नंबरवरून अजय कपशप उर्फ धनंजय तोपसिंग गौरव भाटीय उर्फ संदीप रिशोई वसीम चिकना व इतर आरोपी अशी नावं निष्पन्न झाली सदरची माहिती मिळाल्यानंतर पोलीस पथके तयार करण्यात आली ही पथके बँगलोर छत्रपती संभाजीनगर गुजरात दिल्ली इत्यादी ठिकाणी पाठवण्यात आली त्यामध्ये आरोपी यांच्याकडे केलेल्या तपासामध्ये त्यांनी लॉरेन्स बिशोई अनमोल बिशोई समतप नेहरा व गोल्डी बार तसेच सुका शूटर यांनी संबंधित आरोपींना सिने अभिनेते सलमान खान यांना जीवे मारण्यासाठी प्रोत्साहन दिल्याचे निष्पन्न झाले सलमान खान हत्याचा कट करणाऱ्या आरोपींना नवी मुंबई पोलीस अटक करण्यात आली आहे शहर पोलीस स्टेशनला बादवी कलम एकशे पंधरा ब एक आणि पाचशे सात अनुभी एक गुन्हा दाखल आहे आमचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन ठाकरे यांना एक माहिती मिळाली होती सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यामध्ये की काही लोक जे लॉरेन्स बिश्ने ग्रुपशी संबंधित आहेत ते पनवेल तालुक्याच्या हद्द्यामध्ये ज्या ठिकाणी सलमान खान यांचं फार्म हाऊस आहे त्या ठिकाणी रिकी करून आलेले आहेत आणि त्यांचा ते घातपात करण्याची शक्यता आहे त्या अनुषंगाने आम्ही या गँगशी संबंधित जे लोक आहेत अशांचे जे व्हॉट्सअप ग्रुप आहेत इंस्टाग्राम ग्रुप्स आहेत किंवा इतर जे काही सोशल मीडिया आहेत त्याच्यामध्ये आमचे काही इन्फॉर्मर आमचे काही पोलीस अधिकारी यांना त्याच्यामध्ये आम्ही इन्फ्रेट केलं बरेच दिवस हे त्या ग्रुपचे सदस्य म्हणून त्यांनी जी काही माहिती हस्तगत केली आणि त्या माहितीची जेव्हा मा खातरजमा झाली खातरजमा झाल्यानंतर आम्ही अठा चोवीस एप्रिल रोजी हा गुन्हा दाखल केला आणि त्या गुन्ह्याच्या तपासाच्या दरम्यान आम्ही एकूण चार लोक अरेस्ट केले होते त्याच्यामध्ये अजय कश्यप उर्फ ए के उर्फ धनंजय तपेसिंग याला अटक केलेली होती त्यानंतर गौरव भाटिया उर्फ संदप संदीप बिश्नोई यालासुद्धा गुजरात या ठिकाणावरून अटक करण्यात आली त्यानंतर वसफी मोहम्मद उर्फ वसीम चिकना यास संभाजीनगर या ठिकाणावरून अटक करण्यात आली आणि जिशान जखनूल हसन उर्फ जावेद खान यास बँगलोर या ठिकाणावरून अटक करण्यात आलेली होती त्या सर्व आरोपींशी जेव्हा तपास करतात त्यांच्याकडून चौकशी करता या लोकांचा सलमान खान यांचा घातपात करण्याचा कट होता त्या अनुषंगाने ते बऱ्याच दिवसापासून प्रयत्न करत होते आणि बिष्णूई गँगच्या बऱ्याच सदस्यांच्या ते संपर्कात होते देशातून किंवा परदेशातून सुद्धा त्यांनी शस्त्र जमवण्याचा प्रयत्न केला होता असं सुद्धा याच्यामध्ये लक्षात आलेलं आहे सलमान खान यांचं प पनवेल तालुका या ठिकाणचं जे फार्म हाऊस आहे त्या फार्म हाऊसच्या परिसरामध्ये कोरेगाव या ठिकाणच्या स्टुडिओच्या ठिकाणी किंवा त्यांच्या बांद्रा या ठिकाणच्या निवासस्थानाच्या परिसरात सुद्धा या लोकांनी रेकी केली होती जे चार लोक आहेत यांच्याकडून आपल्याला तिची उपयुक्त अशी माहिती मिळालेली आहे त्या माहितीच्या आधारे त्यांचा जो पुढचा प्लान होता तो यशस्वी करण्यामध्ये बऱ्यापैकी आतापर्यंत यश आलेलं आहे आणि आणखीही काही याच्यामध्ये अक्यूज वॉन्टेड आहेत त्याच्या आम्ही मागावर आहोत आणि लवकरच आम्ही त्यांनासुद्धा अटक करू आजची न्यूज न्यूजला सबस्क्राईब बेल आयकॉनला प्रेस करा लाईक कमेंट आणि शेअर करा